नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे, काल बी पी टी एच फिजिओथेरपीची ही मेरिट लिस्ट पब्लिश झालेली आहे आणि आज बी एम एस आणि बी एच एम एसची मेरिट लिस्ट ही पब्लिश झालेली आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे त्यांचं आमच्या टीमकडून आणि आमच्या Leelamadhav मेडिकल गायडन्स सेंटरकडून हार्दिक अभिनंदन आहे त्यांचं, ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मला सतत काल सुद्धा मेरिट लिस्ट जेव्हा बी पी टी एचची पब्लिश झाली तेव्हा सुद्धा भरपूर कॉल येत होते आणि आज सुद्धा जशी लिस्ट लागली तशी सुद्धा कंटिन्यू कॉल सुद्धा मला येत आहेत एकाच प्रश्नासाठी, सर आम्हाला असं असं कॉलेज मिळालेलं आहे, आता आम्ही ॲटलिस्ट असं नवीन कॉलेज आहे, आमचे मार्क्स जास्त आहेत किंवा आमचे मार्क्स कमी आहेत, आम्हाला I क्यूमधून ॲडमिशन मिळालेलं आहे, आम्ही हाताशी घेऊन ठेवू का, होल्ड करू का, काय प्रोसेस करू हे आम्हाला तुम्ही सांगा. तर माझं सर्वांना एक आव्हान असेल की बघा, बरेच विद्यार्थी आणि पालक हे घाबरून गेलेले आहेत की घाबरून जाण्याचं काम नाहीये, ठीक आहे, ठीक आहे, दरवर्षीप्रमाणे यावर्षी जो कट ऑफ आहे हा जास्त जाणार आहे, सर्वांनाच माहीत आहे, पण एवढाही काही जास्त जाणार नाही हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. फर्स्ट राऊंडचा कट ऑफ का जास्त हाय जाता हाय गेलेला आहे हे मी आता जस्ट व्हिडिओ जो बनवला आहे त्या व्हिडिओमध्ये मी सर्व डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. कारण की एम बी बी एस आणि बी डी एसचा जो काही राऊंड सेकंड राऊंड जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत इकडचा कट ऑफ हाय जाणारच होता. कारण एम बी बी एस आणि बी डी एस ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचा आहे ते विद्यार्थी इकडे डायव्हर्ट झालेले आहे B M S government medical कॉलेजसाठी, आणि ज्या विद्यार्थ्यांना चारशे ऐंशी आहे, साडेचारशे मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट मिळण्याची अपेक्षा होती, त्या विद्यार्थ्यांना सेमी गव्हर्नमेंट हे मिळालेले आहेत आणि ते सुद्धा चांगले कॉलेज मिळालेले नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना चारशे प्लस मार्क्स आहे, चारशे मार्क्स आहे, चारशे वीस आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा अपेक्षा होती सेमीची, ती सुद्धा चांगलं कॉलेज मिळायला असं वाटत होतं, त्या सुद्धा विद्यार्थ्यांना जे मागच्या वर्षी न्यूली एडेड कॉलेज आहेत किंवा यावर्षी राऊंडला फर्स्ट राऊंडला कॉलेज नवीन आलेले आहेत असे राऊंड मिळालेले आहेत. पण घाबरून न जाता सेकंड राऊंडला व्यवस्थित कॉलेज तुमच्या मनपसंतीने मिळू शकतं. ओके, आता काय करायला पाहिजे प्रोसेस. आता जर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालं असेल, ज्या विद्यार्थ्यांना ठीक आहे तुमच्या सिटीजवळ कॉलेज आहे पण ठीक आहे एवढंही वाईट कॉलेज नाही आहे, चांगलं रिप्युटेड आहे किंवा सर्व तिथं हॉस्पिटॅलिटी असेल किंवा स्टाफ जो चांगला असेल किंवा स्ट्रक्चर सुद्धा कॉलेजचं चांगलं आहे, कॉलेजचं कोणतंच महाराष्ट्रात हे वाईट कॉलेज नाही, युनिव्हर्सिटी सुद्धा सर्वांची एक असते आणि सर्व गोष्टी ह्या चांगल्या असतात. फक्त असतो हा पेशंट फ्लोचा, टीचिंग वगैरे सर्व महाराष्ट्रात हे अदर स्टेटच्या कम्पेअरमध्ये तर चांगलंच आहे, बरोबर आहे. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतो की सर आम्ही काय करायला पाहिजे. जर कॉलेज बऱ्यापैकी असेल ॲटलिस्ट एक हाताशी घेऊन ठेवा. जर तुमचे फिफ्टी पर्सेंट जरी तुमच्या मनात इच्छा असेल की हा मला हे कॉलेज घ्यायचंच आहे पण यावर यापेक्षा सुद्धा चांगलं कॉलेज मिळाला मला मिळायला पाहिजे असं जर वाटत असेल तर ॲटलिस्ट तिथं जाऊन जर तुम्हाला ते सुद्धा कॉलेज हाताशी ठेवायचं असेल आणि वरचं सुद्धा कॉलेज अपग्रेडेशनला तुम्हाला जायचं असेल तर ॲटलिस्ट त्या कॉलेजला जा, त्या कॉलेजचा जो काही डी डी असेल, जो जी काही डॉक्युमेंटेशन प्रोसेस असेल तिथे जाऊन तुम्ही सबमिट करा. फक्त रिटेन्शन नावाचा जो काही फॉर्म असतो, रिटेन्शन म्हणजे जर तुम्ही रिटेन्शन भरलं तर तुमचं ॲडमिशन हे कन्फर्म होत असतं आणि तुम्ही राऊंडमधून हे बाहेर होत असता, म्हणजे बाद होत असता. तर तुम्हाला सेकंड राऊंड खेळायचं असेल ॲटलिस्ट तिथे जाऊन सीट होल्ड करा आणि सेकंड राऊंडला तुम्ही जाऊ शकता. म्हणजे सेकंड राऊंडला जे काही अपग्रेडेशन होईल, म्हणजे जे काही आपलं कॉलेज मिळालं आहे त्या वरचं जर कॉलेज जे काही आपण चॉईस फिलिंग करून वरचं कॉलेज जर आपल्याला मिळवायचं असेल तर ते सुद्धा कॉलेज आपल्याला मिळेल. आणि जरी मिळालं नाही तर तुम्हाला तेच कॉलेज परत अलॉट होईल. जर तेच कॉलेज अलॉट झालं तर मग तिथं तुम्हाला तुमची जर इच्छा असेलच तिथं सुद्धा तुम्ही ॲडमिशन हे घेऊ शकता. पण जर कॉलेज चांगल्यापैकी जर असेल आणि हा तुम्हाला घ्यायचंच असेल तर एक बी ऑप्शन म्हणून एक आता ॲटलिस्ट तुम्ही हाताशी तरी घेऊन ते कॉलेज ठेवा. माझं सर्वांना एक सांगणं असेल, ठीक आहे आहे I Q मधून जर कॉलेज मिळालं असेल आणि तुम्हाला चांगले मार्क्स असतील तर मी विद्यार्थ्यांना सजेस्ट करेल तुम्ही कॉलेज घेऊ नका. तुम्ही जे काय आहे हे प्रोसेस ऑन प्रोसेसमध्ये राहा. ॲटलिस्ट होल्ड करायचं असेल तर होल्ड करून ठेवा किंवा तुम्ही फर्स्ट राऊंडला तुम्हाला फ्री एक्झिट सुद्धा आहे, कॉलेजला सुद्धा गेलेले नाही. मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा I क्यूचं बजेट आहे इन्स्टिट्यूट कोट्यामध्ये, पण कमी मार्क्स असल्यामुळे त्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे, मिळालेलं नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता त्यांना सेकंड राऊंड किंवा थर्ड राऊंडला चांगल्यातलं चांगलं अपेक्षेनुसार त्यांना इन्स्टिट्यूट कोट्यामधून ॲडमिशन मिळेल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा प्रश्न असतो, सर इन्स्टिट्यूट कोट्याच्या पंधरा पर्सेंट जागा असतात, मॅक्झिमम ह्याच राऊंडला ह्या सीट ह्या भरल्या गेल्या आहेत, तर आता आपल्याला ॲडमिशन कसं मिळेल? ह्या भरल्या जरी गेल्या असतील तर बरेच विद्यार्थी आणि पालक हे कन्फर्म ॲडमिशन करत नसतात, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मी जे काही तुम्हाला सांगितलं आहे तर ते सर्व प-, प-, तुम्ही जे काही करायला पाहिजे ते करा, कारण की जे काही सीट अलॉट तुम्हाला झालेली आहे ॲटलिस्ट बी ऑप्शन म्हणून हाताशी आपण एखादं कॉलेज जर तुम्हाला मेरिटमधून मिळालं असेल तर घेऊन ठेवायला काहीही हरकत नाही, जर कॉलेज चांगल्यापैकी असेल तर. जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा असाही कॉल आला की सर कट ऑफवर सुद्धा व्हिडिओ बनवा, तर उद्या मी सर्व याच्यावर अनालायसिस करून कोणत्या कॉलेजचा किती कट ऑफ आणि कॅटेगरी वाईज काय कट ऑफ आहे त्यावरती सुद्धा व्हिडिओ मी उद्या बनवतो. जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर खरंच तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर तुम्ही आतापर्यंत सुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.